नमस्कार मित्रांनो, मी विकी सोनवणे आज पुन्हा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल आपले जे दोन शार्पे आणले होते मी आपल्या गोडाऊनवरनं, त्याच्यापैकी तर एक रिपेअर झालेला आहे, पण दुसऱ्याचे काही पार्ट्स जो की पॉवर सप्लाय तो खराब आहे आपला, तर त्याचे पार्ट आपल्याला काही इथे सटाण्यात भेटले नाही. त्याच्यामुळे आज मी मालेगावला जाणार आहे. तर मालेगावला आज तपास करू भेटतात का नाही. तर चला, माझी तयारी तर झालेली, आता निघायचं जे मालेगावला. चला तर मित्रांनो, गाडीवरती थोडं पाणी मारून घेऊ, कारण की गाडी बरीच धूळ झालेली आहे गाडीवरती. चला दीदी, गाडी चावी कुठे ठेवलेली? तर चला गाडी गोडाऊनवरती घेऊन थोडं पाणी मारून घेऊ. गाडीची चावी घालली होते का? चला, इथे दारात लावलेली राहते गाडी, तर तिच्या दारात लावल्यामुळे जे आहे ना पूर्ण धूळ गाडीवरती बसते. हां, बघू शकता पूर्ण गाडीवरती धूळ झालेली. चला तर मित्रांनो, गाडी मी गोडाऊनला लावली, पण आपल्या जे गोडाऊनची चावी ती घरीच राहिली होती, त्याच्यामुळे मी चावी घ्यायला आलेलो आहे. चला चावी घेऊन लगेच गाडी आपल्याला वॉश करायची. तर चला मित्रांनो, आज वडील वडील पण येत आहेत मालेगावला. तर वडिलांचं जे पायाचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्या गोळ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. आणि मी गोडाऊनची चावी घरी विसरून गेलो होतो, तर माझे मोठे बंधू घेऊन आलेले ते. मी गोडाऊन ओपन केले, आता गाडीवरती फक्त पाणी मारून घ्यायचं आहे. चला चला तर मित्रांनो, गाडीवरती पाणी मारलं गेलेलं आहे, म्हणजे गाडी वॉश झालेली आहे आपली. आता बॅटरी पण ठेवल्या गेले, कारण की काही बॅटरी आपल्याकडे खराब झालेल्या पडल्या होत्या, तर त्या मालेगावला देऊन काही बॅटरी काय घ्यायची आहेत. चला मी गोडाऊन लावतोय आता.
तर मित्रांनो, मी आता घरी आलो तर मला एक गोष्ट आठवली. हा जो तबला आहे माझा, बघू शकता हा तबला. तर याची जी शाई आहे ती जो सिनू आहे माझा मुलगा लहान, त्याने काठीने वाजून ती शाई तोडून टाकली तबल्याची. तर आज तो मालेगावला तो शाई लावायला पण घेऊन जायचं आहे. चला मी आता तबला पॅक करतो, मला लगेच निघायचं आहे मालेगावला. तुम्ही बघत राहतो पर्यंत. चला मित्रांनो, तबला गाडीत ठेवून देऊ. इकडे बॅटरी पण ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आत्ता स्कूल बस आलेली आहे. हाय कर भाऊ, सांग स्कूलवर आलो म्हणा, सांग. बोलावाला भाई, बोलावाला. चला चला वरती चला, कपडे बदलून घेऊ द्या. तर चला मित्रांनो, गाडी पण निघत आहे आता.
पहिले जोडग्याला जायचं का? हा, तसं चालेल.
चला आता मित्रांनो, गाडी आत्ताच सटाण्यावरून निघाली मालेगावला जायला.
हा बोला.
चला तुम्हाला दाखवतो मी काय काय आज.
दोन कुठली? जागाच नाही का? बँडची गाडी घेऊन जातो. तेरातून निघणार तेरा.
चला मित्रांनो, मालेगावला बॅटरी घेतली. बॅटरी बघू शकता इथे जुन्या बॅटरी का देऊ राहिलो आपण. ही एक नवीन घेतली आता आपल्याकडं, बॅटरी का कमी पडत नाही. चला
तुझी मम्मी आहे का गाडी दिसत नाही.
तर मित्रांनो, बॅटरी का चेंज केले गेलेले आहेत. आता थोडीफार काही ते अजून शॉपिंग बाकी आहे. आणि माझा तबला जो आहे तो पण रिपेरिंगला द्यायचा आहे. चला आता तिकडे जायचं आहे. चला तर मित्रांनो, इथे आलेले राजघराणा कपड्यांचं शोरूम. इकडे प्रवीण भाऊंना कपडे घ्यायचे, तर चला कपडे पाहून घेऊ आपण. चला मी तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, दोन शर्ट चॉईस केलेले. चला अजून काही शॉपिंग करायची. चला तर मित्रांनो, आत्ताच घरी आलो. तर आपले जे लाईटांचे पार्ट आहेत ते मी आणलेले आहेत, आता ते लगेच लावायचे आहेत आणि ते लावून चेक करायचं आपलं शार्पी चालू होतं का नाही. तर चला खाली जाऊ, लगेच आपलं लाईट रिपेअर करू. सिनू तर चला मित्रांनो, आपला जो शार्पीचा पॉवर सप्लाय आहे हा चालू झालेला आहे. याचे पार्ट आज मालेगावला गेलो होतो तर आणले होते. तर जवळपास टाईम पण हा म्हणजे आजचा दिवस जो आहे तो ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. तर पॉवर सप्लाय पूर्णपणे रिपेअर झालेला आहे. तो आता तो उद्या या केसमध्ये फिट करून आपल्याला जो शार्पी पडलेला आहे त्या शार्पीला आपल्याला लावायचा आहे. तर चला, मी आजचा ब्लॉग इथे संपवतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.